राम राम मंडळी, बरं शे का मायच्या? आज हा सगळा खान्देशी मंडळीना उत्साह देखीसन खरं तर आटे आल्यानंतर तो जो उत्साह होता, म्हणजे काय तो उत्साह आणि काय तो आवाज आणि ते काय ते सगळा खेळ, बाप रे बाप रे बाप, डोकं काम नाही करायचं. आज या कानबाई मातेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कानबाई मातेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळे आपण खान्देशी लोक इथं जमलेले आहेत. तुम्हा सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि खास करून आपल्या उत्तर महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे मंत्री आदरणीय गिरीश भाऊ समेत आमचे इथले स्थानिक आमदार शंकरशेठ जग शंकरशेठ, पुन्हा अजून आमचे काटेजी शहराचे अध्यक्ष, सर्व लोक इथं आहेत. भाऊ, हा उत्साह म्हणजे ही सगळी लोक संस्कृतीची जोपासना करणारे ही सगळी लोक आहेत. खूप जास्त वेळ न घेता आहे ना बोलवा सर, ते माले काही अडचण नाही, तुम्ही माझ्या लांब पायटा मग मी बोलायला लाग तरी मी चार वाजेला घुमातो. तो आपला एक भाऊ एक शे तो शे मी चुकीचा आमदार होईलो. गिरीश भाऊ कृपा होती थोडीफार, कानबाई मायना आशीर्वाद लाईन लाग गई, नाही तर तुम्हाला आपली परिस्थिती सारखी होती. भाऊ माहिती सांगा, नाही तर काही ठिकाणा नव्हता बरोबर. पण आज या कार्यक्रमानिमित्तानं खरं तर तुम्ही सगळ्या जण इतका उत्साह जमेले, मला असं वाटत की जसं कानबाई मायना पदरना खाले सगळा समाज, छोटा मोठा गट सोडीसन आपण सगळ्या एकत्र जायात, अशी सगळ्यांनी एकी कायम राहिली पाहिजे. सगळ्या खानदेशवाला तुम्ही सगळ्या एकत्र भेशीसन आमलेही बरं वाटायला की आपली सगळी मंडळी आटे सगळ्या गुणा गोविंदा मान आनंदमाशे. आमदार साहेब, या सगळ्या तुमच्याच मतदारसंघामध्ये लोकेश आहेत, तुम्ही त्याच्यावर फक्त प्रेम करा, आमले जीव लावा नाही चालेल, पण या आमना माणसाचे तुम्ही सांभाळा चांगला. आणि या आमना माणसे इतका चांगला शेत, या कोणा देणावा पडत नाहीत, कोणा लेणावा पडत नाहीत, चार महिने भांडणा पडत नाहीत, चांगला ना चांगलं म्हणणारा या आमना खान्देशी लोके शेत इतका प्रेमळ आहे की या जर टाइम पडला तुम्हाला कदाचित सका भाऊबंदकीना पण लोक एवढा लागणार नाही, तेवढा हात धुसणे तुम्हाला मदत करायला लागतील. असे सगळे बोलतोय. आणि आज या सगळ्या इतका जमेल आहेत नोकरीनिमित्त तीनशे चारशे किलोमीटर तुम्ही आठे येईल आणि आठे इसन पहिले विस्थापित म्हणीसन उरात, पण कानबाईना आशीर्वाद खाल मी कानबाईने मी हाईच मागणार आहे की या सगळ्या मना कोणी सरकारी नोकरीमा असतील, कोणी कंपनीमा असतील, कुठे उद्योग करायला असतील, यसले कानबाई माय खूप खूप आशीर्वाद राहू दे, तुना मायांना ओलावा याचा सगळ्याचा डोकावर राहू दे. या सगळ्या आमना लोके इतका सगळ्या लांबून आठे रोजीरोटीसाठी येले. खरं तर आपले बाकी पुढला काळमान गिरीश भाऊ तिकडे पाणीना मोठा मोठा प्रकल्प करणार आहेत, त्यामुळे काही लोक तिकडे जातील, फक्त बाया काही ऐकणार नाही, नाही जावा आपले हो बोललं पाहिजे. हा, त्या म्हणतील पुण्याला चाल रे भाऊ, पुण्याला कदा चालला गाव बाहेर. तर तुम्ही बोलते गिरीश बोले काही काम नव्हतं तरी का मग पाणी आणता का? पण तुम्ही काळजी करू नका, गंमतचा भाग सोडा. येणाऱ्या काळामा खान्देशचा सगळ्या नेता आम्ही काहीतरी चांगला बदल करू, हाही पण आमची भूमिका आहे. तुम्ही गावमध्ये तसं बदल होईल वाटत का नाही? आता काहीतरी वेगळं वाटत.